पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी आषाढी वारीनिमित्त आढावा बैठक घेतली.
पालखी सोहळ्यात वारकऱ्यांची गैरसोय टाळण्यासाठी स्वच्छ आणि शुद्ध पिण्याचं पाणी उपलब्ध करून देण्यासह पालखी मार्गावरील रस्ते, पालखी तळ दुरुस्तीसाठीचे प्रस्ताव दोन दिवसात सादर करा. पालखी मार्गावरील रस्ते दुरुस्तीच्या अडचणीवर कायमस्वरूपी तोडगा काढण्याकरता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून रस्त्याच्या कामांना मान्यता आणि निधी उपलब्ध करून देण्याबाबत शासन स्तरावर पाठपुरावा करण्यात येईल, असं आश्वासन ग्रामविकास व पंचायत राजमंत्री जयकुमार गोरे यांनी दिलं. दरम्यान विभागीय आयुक्त कार्यालयात आयोजित आषाढी वारी पूर्वतयारी आढावा बैठकीत ते बोलत होते. यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार, जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी, पुणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी गजानन पाटील, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सचिन देसाई, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी चंद्रकांत वाघमारे, अपर आयुक्त अरुण आनंदकर, उपायुक्त विजय मुळीक, नितीन माने, दत्तात्रय लांघी तसंच दूरदृश्य प्रणालीद्वारे सातारा, सोलापूर, नाशिक, जळगाव जिल्ह्याचे जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी आणि पोलीस अधीक्षक यावेळी उपस्थित होते.